श्री गुरुचरित्र कथासार अध्याय नववा. परिटांना वरदान. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, महाराज, श्रीपाद वल्लभ कुरवपुरात असताना त्यांनी आणखीन काय लीला दाखवल्या? सिद्धयोगी म्हणाले, तेथील वास्तवात श्रीपाद यती स्नानासाठी नित्य नदीवर जात असत. काही लोकाचाराला अनुसरून संध्यापूजनादी कर्मे करत असत. त्या गावात एक परीट राहत असे. ते भावनिक होते आणि श्रीगुरूंना पाहताच हातातले काम ठेवून साष्टांग नमस्कार करायचे. एके दिवशी ते वंदन करण्यासाठी आले असताना श्रीगुरु त्यांना म्हणाले, तुमच्या भक्तीवर मी प्रसन्न आहे. तुम्ही कष्टाची कामे करता, त्यामुळे प्रत्येक वेळी मला नमस्कार केलाच पाहिजे असे नाही. ती आपुलकी पाहून परिटांना खूप बरे वाटले. संसार चिंता टाकून ते त्यांचीच सेवा करू लागले. मठांगण झाडणे, संडास मार्जन करणे आदी कामे ते आवडीने करत असत. वैशाख मासात त्यांनी एक अभिनव दृश्य पाहिले. एक यवन राजा आपल्या स्त्रियांसमवेत नौकाविहारासाठी आला होता. त्याच्या स्त्रिया दागदागिने घालून नटून थटून आल्या होत्या. त्या हसत होत्या, गप्पागोष्टी करत होत्या. शृंगारलेल्या नौका, नदीतीरावरील वैभवसंपन्न लवाजमा, राजाचे सैन्य, सेवकवर्ग, सालंकृत हत्तीघोडे, नाना वाद्यांचा गजर करत तो सुखसोहळा पाहून परीट अक्षरशः भारावून गेले. मठांगण झाडताना ते स्वतःशीच विचार करू लागले, हा राजा किती भाग्यवान आहे. जन्माला यावे तर अशा वैभवाचा उपभोग घेण्यासाठी. या राजाने पूर्वजन्मी कोणत्या देवाची व गुरुची आराधना केली असेल, म्हणून या जन्मी हे सुख प्राप्त झाले. आपल्या नशिबी मात्र कष्टच आहेत. आपले जिणे व्यर्थच होय. तेव्हा त्याचे मनोगत जाणून श्रीगुरु म्हणाले, परीट, तुमच्या मनात काय चालले आहे? ते मला म्हणाले, स्वामी, या राजाचे सुख आणि ऐश्वर पाहून मला याचा हेवा वाटत आहे आणि आपल्या नशिबी हे सुख नाही म्हणून खंतही वाटत आहे. पण असा विचार मी का करू? कारण तुमच्या चरणाची सेवा हेच माझे सौख्य आहे. त्यावर श्रीगुरु म्हणाले, परीट, तुम्ही जन्माला आल्यापासून कष्टच करत आहात. सांसारिक सौख्य अधिक अनुभवलेच नाही. त्यामुळे तुमच्या मनात सुख सुख उपभोगाची इच्छा निर्माण होणे स्वाभाविक आहे. त्या तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याच पाहिजेत, अन्यथा मोक्षप्राप्तीत अडथळा येईल. म्हणून पुढील जन्मात यवन जातीत उत्पन्न होऊन तुम्ही बेदरचे राजा व्हाल असा मी तुम्हाला आशीर्वाद देतो. तुम्हाला सर्वोत्तम राजभोग व समस्त ऐश्वर प्राप्त होईल. परीट म्हणाले, पण त्या जन्मातही तुम्ही मला अंतर देऊ नका. ते म्हणाले, तुम्ही माझे निस्सीम भक्त आहात. मी तुम्हाला कसे अंतर देईन? त्या समयी तुमच्या वृद्धापकाळी मी नरसिंह सरस्वती रूपाने तुमची भेट घेईन व तुम्हाला ज्ञान देऊन या जन्मीची खूण सांगेन. ते राजभोग या जन्मात भोगायचे असतील तर तसे सांगा. परीट म्हणाले, स्वामी, या म्हातारपणी त्या राजभोगाचा मला काय उपयोग? ते सर्व सौख्य मी पुढील जन्मात तरुणपणीच भोगेन. तेव्हा तथास्तु असे अभिवचन देऊन श्रीगुरूंनी त्यांना निरोप दिला. घरी गेल्यानंतर सत भक्त मरण पावले. कालांतराने त्यांनी बेदरच्या राजवंशात जन्म घेतला. ती कथा पुढे येणारच आहे. परिटाची कथा सांगून सिद्धयोगी म्हणाले, नामधारक श्रीपादाच्या वास्तव्याने कुरवपूर पवित्र झाले. त्या गुरुपीठाचे महात्म्य फार थोडे आहे. अवतार कार्य पूर्ण होताच श्री गुरु अश्विन वद्य द्वादशीस मृग नक्षत्र असताना गंगेत गुप्त झाले. ते लौकिकदृष्ट्या अदृश्य झालेले असले तरी सूक्ष्म रूपाने अजूनही तिथेच आहे. त्यांचे कार्य अखंड चालू आहे. श्रद्धावंत भाविकांना आजही त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती येते. त्यांच्या कृपेने त्याची कार्यसिद्धी होते. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.